N E P twenty ट्वेंटीची जी रचना आहे ती खूप सुलभ आहे, सोपी आहे. तेव्हा एज्युकेशन जे आहे ते सहा वर्षांनी सुरू व्हायचं. बालकाचं जे एज्युकेशन आहे ते at the age of three. पहिल्या टप्प्यामध्ये फाउंडेशन कोर्समध्ये कुठल्याही प्रकारचं एक्झाम नसणार आहे. मुलांना जे ज्या विषयामध्ये रुची असेल, ज्या विषयामध्ये आवड असेल तो विषय या ठिकाणी त्यांना तो निवडता येणार आहे. सर्वप्रथम मी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय सुधाकरराव जाधवर सर तसेच संस्थेचे उपाध्यक्ष माननीय शार्दूलराव जाधवर सर यांचा आभार व्यक्त करतो. तर N E P twenty twenty आणि right to education article twenty one A या दोघांमधील जो फरक आहे त्या विषयावर मी आज या ठिकाणी बोलणार आहे. हे पॉडकास्ट किंवा हा जो व्हिडिओ असेल यामधून जो संदेश मिळणार आहे तो विद्यार्थ्यांसाठी त्याचप्रमाणे पालकांसाठीही खूप महत्त्वाचा असणार आहे. आजचं जे जनरेशन झी आहे, जनरेशन झी म्हणजेच जो age group thirteen to twenty eight असतो त्यातील जे स्टुडंट्स असतात त्यांच्यासाठी पुस्तकी ज्ञान, आज व जी मुलं आहेत सोशल मीडियावर जास्त आपला वेळ वाया घालवतात, तर त्यांच्यासाठी ज्या ज्या गोष्टी असतात, आपले जे मौलिक अधिकार असतात, मूलभूत अधिकार असतात, या गोष्टी ते माहिती न करता ज्याप्रमाणे आज आपण पाहतो की समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने गोष्टी होत आहेत. तर सुरुवातीलाच भारताचे पूर्व राष्ट्रपती आदरणीय कलाम सर यांचं स्वप्न होतं की भारत हा महासत्ता व्हावा. त्यासाठी त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये एक पुस्तक लिहिलं ज्याचं नाव होतं India twenty twenty a vision for millennium. त्यामध्ये भारतासाठी काही, विकसित भारतासाठी काही विजन्स दिलेली होती त्यांनी. त्या विजन्समध्ये सगळ्यात महत्त्वाचं एक विजन होतं ते म्हणजे भारतीय शैक्षणिक पद्धती जी होती त्या शैक्षणिक पद्धतीचा कायापालट होऊन त्या शैक्षणिक पद्धतीमध्ये मोठे अमूलाग आमूलाग्र बदल होणे अपेक्षित आहे. त्या त्या विजननुसार भारतीय अर्थव्यवस्था असेल, भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये मोठी क्रांती झाली. आजच्या दोन हजार पंचवीस सालाप्रमाणे भारतीय अर्थव्यवस्था ही जागतिक स्तरावर चौथ्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था म्हणली जाते. म्हणजे जपानला मागे टाकून भारतीय अवस्थे अर्थव्यवस्थेने चार नंबरवर आपली आघाडी घेतली. पण ते करत असताना आपल्याला जरी आकडे दिसले तरी आपण या गोष्टी फॅक्च्युअल गोष्टी ज्या असतात त्या लक्षात घेणं गरजेचं असतं. म्हणजे जर्मनी तिसऱ्या नंबरवर आहे. जर्मनीचं पॉप्युलेशन जे आहे ते मोर दॅन एट करोड आहे फक्त. त्यानंतर ज्या जपानला मागे सोडलं आणि भारत चौथ्या क्रमांकावर आला, त्या जपानचं जे इन्कम आहे, जो जी डी पी आहे किंवा जो पॉप्युलेशन आहे, पॉप्युलेशन ते ट्वेल्व करोड आहे फक्त. म्हणजे जर्मनी आणि जपान ह्या दोघांचंही पॉप्युलेशन पकडलं तर आपल्या भारतातील जे टॉपेस्ट लार्जेस्ट पॉप्युलेशन स्टेट आहे उत्तर प्रदेश, त्यांच्या एवढं पॉप्युलेशन त्या दोन्ही रा देशांचं मिळून आहे. मग त्या दोन्ही देशांचं जर आपण जी डी पी जर एकत्र केला तर तो more than ten trillion dollar इतका होतो. मग भारतामध्ये one hundred and forty crore population असताना भारताचा जो जी डी पी आहे, भारताची जी अर्थव्यवस्था आहे ती फक्त four point two trillion dollars आहे. ह्या गोष्टीवर पण आपण लक्ष घेतलं पाहिजे. मग त्या जी डी पीमधील जो सहा टक्के जो शेष असतो, जे सहा टक्के असतात पर्सेंटेज, ते सहा टक्के शिक्षणावर खर्च होणं अपेक्षित असतं. त्या पद्धतीने तो होतोय का, त्याचं इम्प्लिमेंटेशन आपल्या देशामध्ये होतं का, या गोष्टीला मी आज या माध्यमातून हात घालणार आहे. ज्या पद्धतीने भारतीय संविधानाचा स्वीकार केला गेला सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, त्यामध्ये एक राज्य धोरणाचं मार्गदर्शक तत्व होतं. त्यानुसार आर्टिकल फोर्टी फायमध्ये असं सांगितलं होतं की की पुढील दहा वर्षामध्ये राज्य सरकार जे आहे ते वयोगट सहा ते चौदा वयोगटातील जी बालकं असतील त्यांच्यासाठी मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाची आवश्यक ती कार्यवाही करेल. मार्गदर्शक तत्व असल्याने त्याच्या विरोधात कुठे न्यायालयात दाद मागता येत नव्हती. परंतु कालांतराने आपले भारतीय अर्थव्यवस्थामध्ये बदल होत गेले आणि त्याप्रमाणे जो जी डी पीचा सहा टक्के आहे तो सहा टक्के शेष कुठंतरी खर्च होण्याची गरज आहे. त्याचप्रमाणे ग्रामीण भागामधून जे इलिटरेशनचं प्रमाण वाढत होतं, बेरोजगारी वाढत होती, त्यानंतर शालाबाह्य मुलांचं प्रमाण वाढत होतं आणि अशा गोष्टीमध्ये आपल्या भारतीय संविधानामध्ये शहाऐंशीवी घटना दुरुस्ती दोन हजार दोननुसार एक नवीन मूलभूत, त्याला आपण फंडामेंटल राईट्स, मूलभूत अधिकार टाकला गेला शहाऐंशीवी घटना दुरुस्ती दोन हजार दोननुसार. त्यानुसार आर्टिकल ट्वेंटी एनुसार आपल्या भारतातील मुलांना, बालकांना मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार मिळाला. ज्याप्रमाणे अन्न, वस्त्र, निवारा या गोष्टी महत्त्वाच्या असतात, त्याचप्रमाणे शिक्षणाचा अधिकार हा सुद्धा आता मुलांना, बालकांना मूलभूत अधिकार झाला. मूलभूत फंडामेंटल राईट्स म्हणजे ज्या गोष्टी असतात की त्या गोष्टींची जर पूर्तता गव्हर्मेंट जे काही सरकार असेल ते करू शकत नसेल तर आपण त्या विरोधात हायकोर्टामध्ये किंवा सुप्रीम कोर्टामध्ये दाद मागू शकतो, म्हणजे न्यायप्रविष्ट प्रकरणं होतात ही. त्याचप्रमाणे पुढे दोन हजार नऊमध्ये R T right to education two thousand nine act पारित केला गेला. त्यानुसार एक एप्रिल दोन हजार दहामध्ये त्या तो इनफोर्समध्ये आला. त्यानंतर आपण बघतो की ह्या R T article twenty one A जे टाकलं गेलं त्यानुसार मग जे काही राज्य असतील, भारतामधील राज्य असतील किंवा केंद्र सरकार असेल, त्यांच्याकडून इम्प्लिमेंटेशन होतं आहे का या गोष्टी पाहणं गरजेचं असतं. ज्या डॉक्टर कलामांनी भारतासाठी स्वप्न पाहिलं होतं की व्हिजन ट्वेंटी ट्वेंटी एक विकसित राष्ट्र व्हावं, विकसित राष्ट्र होत असताना शिक्षणाचा दर्जा सुधारावा आणि अशाच काळामध्ये एक अमूलाग आमूलाग्र बदल आपल्या भारतीय शैक्षणिक पद्धतीमध्ये घडून आला, तो म्हणजे N E P twenty twenty, national education policy, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण वीस वीस. त्यानुसार त्याचे अध्यक्ष, मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर के कस्तुरी रंजन, जे इस्रोचे संचालक राहिलेले जुने आणि मसुदा समितीचे ते त्या अध्यक्ष होते, त्यांनी एक मसुदा मांडला आणि एन ई पी धोरण आणलं. मला असं वाटतंय की जो जे स्वप्न डॉक्टर कलामांनी बघितलं त्या स्वप्नाचा कुठंतरी सुरुवात, एक पाऊल केंद्र सरकारकडून सरकारकडून आपल्या भारत सरकारकडून टाकलं जातं आहे. कारण ही N E P twenty twenty ही जी पॉलिसी आहे त्यामध्ये इतके छान आणि खूप अमुगला आमूलाग्र बदल जे आहेत ते यामध्ये होणार आहेत. एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीनुसार यामध्ये जे धोरण आहे five plus three plus three plus four, जुनी जी पद्धती होती नाईन्टीन एटी सिक्सनुसार टेन प्लस टू म्हणजे दहा प्लस दोन, तेव्हा एज्युकेशन जे आहे ते सहा वर्षांनी सुरू व्हायचं. आत्ताच्या एन ई पीनुसार बालकाचं जे एज्युकेशन आहे ते at the age of three म्हणजे तीन वर्षापासूनच मुलाचं एज्युकेशन सुरू होणार आहे. तीन वर्षानंतर पुढे पहिला जो टप्पा आहे पाच, त्यामध्ये पहिले तीन वर्ग हे नर्सरीचे असणार आहेत, नंतर पहिला आणि दुसरा वर्ग. या पहिल्या टप्प्यामध्ये फाउंडेशन कोर्समध्ये कुठल्याही प्रकारचं एक्झाम नसणार आहेत. त्यानंतर दुसरा जो टप्पा आहे थ्री इयर्सचा, म्हणजे स्टँडर्ड थ्री, फोर्थ आणि फिफ्थ या टप्प्यामध्ये एक्झाम स्टार्ट होतील. त्यामध्ये आपल्याला खूप महत्त्वाचा एक मुद्दा त्या पॉलिसीमध्ये दिलेला आहे की आपण या ठिकाणी रिजनल लँग्वेज, आपली जी मातृभाषा आहे ती एज्युकेशनसाठी निवडू शकणार आहोत. रिजनल लँग्वेजमुळे मुलांना अभ्यास करणं सोपं जातं. या ठिकाणी एक कन्फ्युजन आहे या एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीनुसार की या पॉलिसीनुसार नॅशनल लँग्वेज ज्या असतील त्या लादण्याचा प्रयत्न होतो आहे, तर त्या ठिकाणी तसं नाही आहे. स्पष्ट उल्लेख आहे की ज्याही लँग्वेज सुटेबल आहेत, तुमची रिजनल असेल, नॅशनल असेल, इंटरनॅशनल असेल, तर त्यानुसार आपण त्यांचा यूज करून मुलांच्या प्रोग्रेसमध्ये त्याचा उपयोग करू शकतो. नंतरचं जे पुढचं आहे सेकंडरी स्टेज थ्रीची आहे, सिक्स सेवन एट, त्यामध्येही याप्रमाणेच बदल आहेत. लास्टचा जो आहे फोर, नाईन, टेन, इलेवन आणि ट्वेल्व, त्यामध्ये एक इंटरनॅशनल लँग्वेज आपल्याला फॉरेन लँग्वेज थोडक्यात दिलेली आहे. हा खूप महत्त्वाचा पॉईंट असणार आहे. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्यायची की स्ट्रीम ज्या आहेत आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स या गोष्टी या ठिकाणी कॅन्सल होणार आहेत. म्हणजे मुलांना जे ज्या विषयामध्ये रुची असेल, ज्या विषयामध्ये आवड असेल तो विषय या ठिकाणी त्यांना तो निवडता येणार आहे. At the stage of last four जी आहे त्यामध्ये, म्हणजे फर्स्ट असेल, नाईन, टेन्थ, इलेवन आणि ट्वेल्थ याप्रमाणे. त्यानंतर five plus three plus three plus four झाल्यानंतर ज्याप्रमाणे मागचं एज मान होतं त्याप्रमाणेच हे पण आहे टेन प्लस टू, पण यामध्ये स्ट्रीम कॅन्सल केल्यामुळे त्याला जास्त महत्त्व आलेलं आहे. त्यानंतर जी डिग्री असणार आहे, डिग्रीचे पण चार वर्ष असणार आहेत. डिग्रीतील प्रथम वर्ष जे आहे, जर विद्यार्थी प्रथम वर्ष त्यांनी पासआउट केलं तर त्याला सर्टिफिकेट कोर्स बोललं जाणार आहे. सेकंड इयर पासआउट केलं तर त्याला डिप्लोमा बोललं जाईल आणि थर्ड इयर जर पासआउट केलं तर त्याला बॅचलर बोललं जाईल. बॅचलर डिग्रीवर तो मुलगा जॉब घेऊ शकणार आहे. आणि लास्ट इयर प चौथंही वर्ष जर त्याने केलं तर त्याला रिसर्च सर्टिफिकेट म्हणून दिलं जाणार आहे. अशा पद्धतीने जी N E P twenty ट्वेंटीची जी रचना आहे ती खूप सुलभ आहे, सोपी आहे आणि विद्यार्थ्यांना एकदम पुढील जे भविष्य आहे, जी काही स्वप्न या एन ई पीतून आपला देश नवे नवे तर आपले पूर्वज जसे कलाम साहेब असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, यांच्या दृष्टीतून जो भारत पुढे घडला पाहिजे ते घडण्याला ही N E P twenty twenty खूप सहकार्य करणार आहे. माझा या एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीचं स्पष्टीकरण देण्यामागचं कारण असं आहे की आम्ही ज्या जाधवर संकुलामध्ये, ज्या जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये मुलांना शिक्षण देतो, तर आमच्या संस्थापकांतर्फे ह्या एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीचं पूर्वनियोजन म्हणजे दोन हजार वीस एकवीस नंतर त्यानंतर जो सेटअप आहे तो पूर्ण या ठिकाणी लागलेला आहे. म्हणजे जी जो फाउंडेशन कोर्स स्टार्ट होतो पहिला पाच वर्षाचा ग्रुप, वय वर्ष तीन ते पुढे आठ, त्यासाठी जे काही लागणारी शैक्षणिक साहित्य असतील, जे काही वर्ग असतील, त्या सर्व गोष्टींची पूर्तता दोन हजार एकवीस बावीसपासूनच आमच्या संस्थेमध्ये रेडी झालेली आहे. त्यानंतरचे इतरही व्होकेशनल कोर्स असतील, टेक्निकल कोर्सेस असतील, सर्व काही संस्थेमध्ये दोन हजार एकवीस बावीसपासून त्या सर्व गोष्टींचा सेटअप झालेला आहे. पूर्ण सांगण्याचं एक उद्दिष्ट आहे की if you want to do your goal, if you want to achieve your goal, then come, let's come and join Jadhavar. Thank you.